दररोज शंभर किलोमीटर सलग एक हजार दोन दिवस सायकलिंग करणाऱ्या वसईच्या उमेश पटेल यांचा विक्रम. उमेश पटेल हा वसईचा रहिवाशी असून गेल्या तीन वर्षापासून सातत्याने न चुकता न थांबता अगदी मन लावून सायकलिंग करत आहे. त्यामुळे नवनवीन रेकॉर्ड आपल्या नावे करत असल्याचे दिसते. सुरुवातीला आपले शरीर सुदृढ राहावे व निरोगी राहावे या विचाराने रोज सकाळी उठून वॉकिंग व सायकलिंग करण्यासाठी त्यांनी सुरुवात केली. हळूहळू सायकलिंगची आवड वाढत गेली व आपण देखील काहीतरी नवीन करून दाखवू शकतो, फक्त थोडी मेहनत जास्त करावी लागेल या विचाराने सायकलिंगसाठी जास्त टाइम देऊन सायकलिंग कॉम्पिटिशनमध्ये व वेगवेगळ्या ग्रुपसोबत वेगवेगळे अंतर पूर्ण करू लागले. त्यांचा आत्मविश्वास एवढा वाढला की त्यांनी सायकलिंगला आपली एक हॉबी कधी बनवली हे त्यांना स्वतःला देखील कळले नाही. त्यानंतर हळूहळू सायकलिंगसाठी वेळ काढण्यास सुरुवात केली. सकाळी व दिवसा सायकलिंग करतेवेळी वाहनांचा त्रास होऊ लागल्यामुळे रात्री बारा वाजता सायकल घेऊन सकाळी सहा ते सात पर्यंत घरी येणे अशा नित्यनेमाने ते शंभर किलोमीटर अंतर रोज पूर्ण करू लागले. पाच एप्रिल दोन हजार एकवीस ते आजपर्यंत म्हणजे दोन वर्ष आठ महिने सलग रोज शंभर किलोमीटर अंतर पूर्ण करत एक हजार दोन दिवस पूर्ण केले. यासाठी त्यांनी आपल्या स्वतःवर भरपूर निर्बंधने देखील लादून घेतली होती. कितीही ऊन, पाऊस, वारा असो, कसलीही तमा न करता आपल्याला शंभर किलोमीटर अंतर प्रतिदिन पूर्ण करायचे आहे हेच स्वप्न डोळ्यासमोर असायचे. संपूर्ण जग झोपत असताना ते मात्र सायकलिंग करत असायचे. रात्रभर सायकल चालवत शंभर किलोमीटर अंतर सकाळी सहा ते सात वाजेपर्यंत पूर्ण करत सायकल चालवण्याचा नवा विक्रम उमेश पटेल यांच्या नावे झालेला आहे. त्यांना इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये रेकॉर्ड होल्डर म्हणून ओळख मिळाली आहे आणि दोन हजार बावीसमध्ये प्रतिष्ठित वसई गौरव पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. एकोणीसाव्या क्रमांकावर तोरडे शंभर finishing A R G team दिल्लीकडून मान सन्मान, तसेच वसई पोलीस ठाणे यांच्याकडून प्रामाणिक प्रमाणपत्र, वसई ते अहमदाबाद सहाशे किलोमीटर सायकलिंगसाठी वृत्तवाहिन्यांनी सन्मानित, मीरा भाईंदर सायकल असोसिएशनकडून विशेष सत्कार, तसेच इतर नवोदितांना सायकलिंग करण्यासाठी मार्गदर्शन व प्रोत्साहनासाठी खास आमंत्रित करत असताना आता त्यांचे लक्ष फक्त Limca Book of Record, Asia Book of Record आणि गिनीज बुक ऑफ रेकॉर्डसाठी पात्र होण्याचे आहे. त्यासाठी गोल एक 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 राईड पूर्ण करण्यासाठी तयारी पूर्ण झाली आहे. केवळ रेकॉर्डसाठी अर्ज करणे बाकी आहे. ते देखील मी लवकरात लवकर पूर्ण करील, असे त्यांनी पूर्ण हिमतीने व आत्मविश्वासाने आम्हाला सांगितले. सध्या एक हजार दोन दिवस सलग सायकलिंग करण्याच्या त्यांच्या ह्या पराक्रमाबद्दल सर्व स्तरांतून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत असताना दिसत आहे.